तर नमस्कार भावांनो, मी तुमचा कोल्हापूरचा बोक्या आणि हा तुमचा बोक्या चालला आहे आज वणीगडावर, म्हणजेच सप्तशृंगी गडावर. सकाळ सकाळी मी आणि सौर्यानं गाडी काढल्या आणि आलो CBS स्टँडवर, कारण तशी पण काय माझी गाडी एवढे लांब गेली नसती, म्हणून बसनं जाऊ म्हटलं.
आता चाललोय आम्ही वणीगडाला.
गर्दी मोक्कार, जी ती गाडी यायची ती अशीच भरून जायची. तिकटी काढल्या आणि छोट्या चेतनची मजा घेत बसलो.
तीन फुल एक हाफ ना, तीन फुल कोण? तू, सौर्या, मी, नेहा पी.
तशी तर बस आम्हाला महागातच पडली. छोटा चेतननं दोनदा बस थांबवली उलटी करायला. कसं तर पोहोचलो आणि केलं लाईन लावायला चालू.
भ्रमंती या सिरीजमध्ये आज आपण आलोय मोस्ट फेमस टुरिस्ट प्लेस वणीगडावर. तर चला बघूया.
गर्दी होती म्हणून आम्ही काय वर गेलोच नाही, आलो परत.
दर्शन काय झालं नाही, आम्ही गर्दी बघूनच परत. आता नेक्स्ट टाइम बघू. हा, आणि ही सुनीता आहे. बस पूर्ण बस थांबवायची ताकद या एका पोरगीत आहे, आणि ते पण एकदा नाही, दोनदा. तसा गणेश पण आणि सुनीता पण नाराज तर आहेत, सौर्या नाही बघा ही ती नाराज आहे, काय दर्शन झालं नाही म्हणून. चला आता काय करणार, नशिबाला बघ. ठेवते.
गेलेलो त्याच रस्त्याने आलो परत. कसा आहे आपला डान्स, भारी की नाही? भूक लागलेली म्हणून भेळभत्ता खाल्ला, शिवालय तीर्थ पाहिलं आणि निघालो परतीच्या प्रवासाला. या वेळेला पार्टीची बारी माझी होती, तर काय मग भावांना संध्याकाळी खुश केलं आणि आलो रूमवर. तर भेटूया मग अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये.